मार्च महिन्यात थकबाकीदारांच्या दारात तृतीयपंथी टॅक्स वसूल करणार. थकीत मिळकत कर वसुलीसाठी आता महापालिका चक्क तृतीयपंथीयांची मदत घेणार आहे. डिसेंबरपासून कर वसुलीची कारवाई टप्प्याटप्प्याने तीव्र करण्यात येणार आहे. जानेवारीत थकबाकीदारांची यादी प्रसिद्ध करणार, फेब्रुवारीत हलगीनाद, तर शेवटी मार्चमध्ये थकबाकीदारांच्या दारात तृतीयपंथी टाळी वाजवणार आहेत, अशी माहिती महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. छत्रपती संभाजी महाराज चौकातून थेट देगाव रोडला जोडणाऱ्या रस्त्याचे काम अखेर मार्गी लागले आहे. अरविंदधाम येथील रेल्वे अंडरपासच्या कच्च्या रस्त्यामधून सध्या वाहतूक सुरू आहे. महापालिकेने या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची निविदा काढली असून 2 महिन्यात काम पूर्ण होणार असल्याचे नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी सोमवारी सांगितले. शहरातील महत्त्वाचे 2 उड्डाणपूल 10 वर्षांपासून अद्याप कागदावरच. solapur शहरातील वाहतूक कोंडीवर नियंत्रण आणण्यासाठी 2 उड्डाणपूल 10 वर्षांपासून प्रस्तावित आहेत. भूसंपादनासाठी पूर्णवेळ अधिकारी मिळाला नसल्याने वर्षभरापासून उड्डाणपुलाचे काम संथ गतीने सुरू आहे. कामाचे टेंडर काढूनही 4 महिने लोटले, प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली नाही. क्रिकेटर अजिंक्य रहाणे यांनी सोलापुरात अंगणवाडीच्या चिमुकल्यांसोबत खाल्ली खिचडी. भारताचा स्टार फलंदाज म्हणून ओळख असलेल्या महाराष्ट्राच्या अजिंक्य रहाणे यांनी दक्षिण solapur तालुक्यातील वडापूर या गावातील अंगणवाडी तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी अंगणवाडीतील तयार होणारी खिचडी टेस्ट करत चिमुकल्यांसोबत मनमोकळ्या गप्पा मारल्या. थंडीच्या धोक्यामुळे सोलापूरच्या विमानसेवेचा 23 डिसेंबरचा मुहूर्त 1 महिना पुढे ढकलण्यात आल्याचं स्पष्टीकरण फ्लाय 91 या कंपनीने सोमवारी दिले. गोवा मुख्यालय असलेल्या फ्लाय 91 या कंपनीने 23 डिसेंबरपासून गोवा ते solapur, मुंबई ते solapur विमानसेवा सुरू करण्याची घोषणा केली होती. solapur ऊस गाळपाने आता चांगलाच वेग घेतला असून कालपर्यंत राज्यात 183 साखर कारखाने सुरू झाले आहेत. ऊस गाळपात सध्या तरी solapur जिल्हा राज्यात प्रथम असला तरी पुणे व कोल्हापूर जिल्ह्यात ऊस गाळपाचा वेग कमालीचा वाढला आहे. मागील वर्षी जिल्ह्यात व राज्यात पावसाचे प्रमाण कमी होते, त्यामुळे ऊसाचे क्षेत्र कमालीचे घटले आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत solapur प्रादेशिक साखर विभागातील solapur व धाराशिव जिल्ह्यात पाणी टंचाईचा मोठा फटका बसला होता. यंदाच्या मोसमातील solapur जिल्ह्यात सर्वाधिक थंडी, कमी झालेल्या तापमानामुळे नागरिकांना भरली हुडहुडी. थंडी कडक ऊन, आजोबा व चिमुकल्यांना जपा. यंदाच्या हिवाळ्यात थंडी नवनवे विक्रम करत असताना सोमवार 16 डिसेंबर रोजी मोसमातील सर्वात कमी 11.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कमी झालेल्या तापमानामुळे जिल्ह्याला हुडहुडी भरली आहे.
जेऊर येथे हुतात्मा उद्यान एक्सप्रेसला थांबा देण्याची मागणी. हुतात्मा व उद्यान एक्सप्रेसला जेऊर येथे थांबा मिळावा अशी मागणी शहीद भगतसिंग प्रवासी संघटनेने केली आहे. जेऊर येथे मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना आले होते. त्यावेळी संघटनेतर्फे त्यांना निवेदन देण्यात आले. महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांचा सन्मान झाला. यावेळी मीना यांच्या हस्ते प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी प्रतीक्षालयाचे उद्घाटन करण्यात आले. सोलापुरातील रमाई आवास लाभार्थ्यांच्या नशिबी केवळ प्रतीक्षा. महापालिका प्रशासनाकडून शहरातील रमाई आवास योजनेच्या लाभार्थींना लाभ देण्यासाठी अनेक वर्षांपासून चालढकल होत आहे. यामुळे अनेक मागासवर्गीय लाभार्थी घरापासून वंचित आहेत. जीवे मारण्याची धमकी देऊन विवाहितेचा छळ. कौटुंबिक कारणातून सतत अपमानास्पद वागणूक देऊन विवाहितेचा छळ करून मुलीला स्वतःकडे ठेवून घरातून हाकलून दिल्याप्रकरणी चौघांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथे घडला.